विशाळगड येथील हिंसाचारात बळी पडलेल्या गजापूर गावाला आज पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट दिली. नुकसान झालेल्यांना शासनाकडून दिलेल्या मदतीचा आढावा पालकमंत्र्यांनी घेतला. गजापूरमधील जनजीवन पूर्वपदावर लवकर आणणे याला आमचे प्राधान्य राहील असे मुश्रीफ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आता पहिलं काम आपल्या सगळ्यांचं काय आहे की पूर्वपदावर कशी परिस्थिती येईल आणि हे जे निर्दोष लोकांचे जे हल्ले झालेले आहेत त्या लोकांचं जीवन कसं सुस्थिर होईल, त्यांच्या मनातील भीती जी आहे ती भीती कशी दूर होईल आणि त्यांना आधार कसा देता येईल ही बघण्याची गरज आहे. मला वाटतं ते पहिलं काम आपण सर्वांनी मिळून करूया. तर जी घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे, ही घडायला नको होतं. आपल्या Kolhapur जिल्ह्यात छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीत असं कधीच घडलेलं नाही. ही मला वाटतं तशी दुसरी घटना घडली तर मला वाटतं अशा घटना होऊ नयेत त्याची काळजी आपण सर्वांनी घेऊया.
बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत.